Hi friends, welcome to my channel Anjalis Food Blog. आपण आज बनवूया क्रिस्पी अशी खारी डाळ. तर खूप छान टेस्टी डाळ तयार होते ही. मी इथं हरभऱ्याची डाळ घेतली आहे 1 वाटी. ती स्वच्छ धुवून घेतली आणि रात्रभर भिजत घातली पाण्यामध्ये. त्यानंतर सकाळी उठून परत पाणी काढून पुन्हा एकदा धुवून घेतली आणि नंतर अशी कॉटनच्या कापडावर घरात फॅनच्या हवेत सुकवून घेतली 1 तास. तुम्ही बघू शकता डाळीचा अगदी सहज तुकडा झाला आहे जेव्हा मी हाताने तोडून बघितली तेव्हा. आणि बस डाळ तयार झाली आहे, आपण तळून घेऊया आता. तर मी तर चांगलं कडकडीत तेल गरम करून घेतलं होतं, त्यामध्ये थोडीशीच डाळ घातली आहे. खूप जास्त डाळ एकदम जर घातली तर ती डाळ पाहिजे तशी क्रिस्पी होणार नाही, त्यामुळे थोडी थोडीच घालायची. आणि डाळ तळत चालू आहे तोपर्यंत त्याला सारखं हलवत राहायची चमच्याने. आणि डाळ जोपर्यंत कच्ची आहे तोपर्यंत तेलावर असे पांढरे बुडबुडे येणार आहेत. डाळ तळून झाल्यानंतर हे बुडबुडे येण्याचे बंद होतात, तेव्हाच डाळ बाहेर काढायची. जर तुम्ही त्या आधी बाहेर काढली तर डाळ क्रिस्पी होणार नाही. क्रिस्पी होण्यासाठी ना व्यवस्थित तळून घ्यायची. खूप मस्त अशी डाळ तयार होते. मुलांना स्कूलमधनं आल्यानंतर किंवा मधल्या वेळेत खाण्यासाठी खूप छान ऑप्शन आहे. चॉकलेट, बिस्किट, वेपर्स खाण्यापेक्षा, कुरकुरे खाण्यापेक्षा आणि मॅगी हे सर्व देण्यापेक्षा आपण अशी डाळ बनवून ठेवू शकतो. ही डाळ अगदी महिनाभरही घरात राहते. किंवा आपल्याला प्रवासाला जायचं असले तेव्हासुद्धा आपण अशा प्रकारची डाळ तयार करून घेऊन जाऊ शकतो प्रवासामध्ये. खूप छान ऑप्शन आहे मधल्या वेळेत खाण्यासाठी. तर एकदा नक्की बनवून बघा. आणि रेसिपीसुद्धा खूप सोपी आहे, अगदी 10 मिनिटात, 10 मिनटं पण नाही लागत, 5 ते 7 मिनिटात तयार होते. तर एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि तुम्ही जर माझा व्हिडिओ बघत असाल तर कुठल्या शहरातून बघताय, कुठून बघताय तेही मला सांगत जा, कमेंट करत जा. तुमच्या कमेंट मी वाचत असते, तर नक्की कमेंट करत जा, मला सांगत जा व्हिडिओ कसा वाटला ते, किंवा तुम्हाला कुठल्या प्रकारचे व्हिडिओ बघायला आवडतील तेही सांगत जा.
बघा किती छान तळून तयार झाली आहे डाळ आणि मस्त कलर चेंज झाला आहे आता. ही डाळ करण्याची खरी मेहनत फक्त तळण्यासाठीच आहे. तळून झाल्यानंतर आपण जेव्हा ही डाळ काढून घेतो त्यावेळेस त्यातलं तेल पूर्णपणे निघून गेलेलं असतं, त्यामुळं डाळ ऑइलीसुद्धा होत नाही, ड्राय होते अगदी. पूर्ण गार झाल्यानंतर पूर्ण ड्राय होते डाळ. बस अशा प्रकारे मी सर्व डाळ तळून घेतली आहे. अगदी थोडी थोडीच तळली. हे बघा किती मस्त झाली आहे तळून. डाळ तळून झाली, त्यानंतर लगेचच मीठ घातलं मी, म्हणजे मीठ आणि चाट मसाला, तिखट डाळीला व्यवस्थित लागलं पाहिजे सर्व डाळीला. चाट मसाला घातला आहे. तुम्हाला चाट मसाला नसेल आवडे तर नका घालू. तिखट आणि मिठाने सुद्धा छान लागते ही डाळ. किंवा तुम्ही अशा प्रकारे डाळीचा चाटसुद्धा बनवू शकता. यावर कांदा, टोमॅटो, बारीक शेव घालून कोथिंबीर, वरून थोडंसं लिंबू टाकायचं. तसं एक डाळीचा चाटसुद्धा तयार होतो या, तोही छान लागतो. एकदा नक्की बनवून बघा. मी यावर सर्व साहित्य टाकून घेतलं आहे, तिखट, मीठ आणि चाट मसाला मिक्स करून घेते व्यवस्थित, कारण डाळ जोपर्यंत गरम आहे तोपर्यंतच हे व्यवस्थित लागून जातं तिखट मीठ. बस डाळ तयार झाली आहे. मी आता काढून घेते प्लेटमध्ये. मस्त अशी क्रिस्पी डाळ तयार झाली आहे. एकदा नक्की बनवून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तुमच्या फॅमिली अँड फ्रेंडबरोबर व्हिडिओ नक्की शेअर करा. तुमचा अमूल्य वेळ देऊन व्हिडिओ बघितला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. परत भेटू आपण नेक्स्ट रेसिपीमध्ये.